एकोणतीस जानेवारीला जया एकादशी आहे. या जया एकादशीला दुसरं नाव भयनी एकादशी असंही म्हटलं जातं. आणि आजच्या व्हिडिओमधून आपण जया एकादशीची सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत. जो व्यक्ती जया एकादशीचं व्रत करील त्या व्यक्तीला भूत आणि पिशाच योनीमध्ये कधीच जन्म घ्यावा लागणार नाही आणि त्याच्या आयुष्यातलं भय संपून जाईल आणि त्याच्या आयुष्यामध्ये विजय प्राप्त होईल. सुंदर अशी कथा शेवटपर्यंत आपण ऐका. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय अशी कमेंट जरूर करा आम्हाला. मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनलमध्ये अगदी हृदयापासून स्वागत. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा आहे की स्वर्गाचा राजा इंद्रदेवाचा दरबार भरला होता. सगळे देव त्या ठिकाणी आले होते, अगदी आनंदात होते. आणि स्वर्गाचा राजा इंद्रदेव पारिजातकाच्या झाडाखाली बसून सोमरसाचं पालन करत होते. इंद्रदेवाला खुश करण्यासाठी अप्सरा त्या ठिकाणी सुंदर असं नृत्य करत होत्या. इंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी सुंदर गायन म्हणत होते. आणि त्याच ठिकाणी मुख्य संगीतकार चित्रसेन आणि चित्रसेन यांची पत्नी मालिनी आणि त्यांचा पुत्र माल्यवान सोबत त्या ठिकाणी आले. पुष्पवती नावाची एक अप्सरा उपस्थित होती आणि ही अप्सरा माल्यवानकडे आकर्षित नजरेने पाहत होती आणि माल्यवानही तिच्याकडे पाहत होता. दोघांची नजर एकमेकाला भिडली आणि दोघेही आकर्षित नजरेने एकमेकाला इशारा करत होते. आता हे देवराज इंद्रदेवाला कळालं आणि इंद्रदेव क्रोधित झाले आणि इंद्रदेव त्या ठिकाणी म्हणाले, हे मूर्ख, तुम्ही दोघेही मला प्रसन्न करण्याच्या ऐवजी तुम्ही आकर्षित नजरेने एकमेकाकडे पाहतात आणि या भरलेल्या सभेत तुम्ही माझा अपमान केला आहे. मी तुम्हाला आता शाप देतो की तुम्ही दोघेही याच क्षणी पिशाच योनी धारण करताल आणि पती पत्नी रूपात या मृत्यू लोकात जाताल आणि पाप कर्माची फळे भोगत राहताल. शेकडो वर्ष तुम्हाला पिशाच योनीमध्ये राहावं लागेल या मृत्यू लोकामध्ये आणि तुमच्या कर्माची फळं भोगावीच लागतील. इंद्रदेवाचे हे कठोर वचन ऐकून माल्यवान आणि पुष्पवती ती अप्सरा अत्यंत लज्जित झाले, दुःखी झाले, काय करावं हे कळेना. आणि त्याच क्षणी हे दोघेही पिशाच्या रूपात इंद्रदेवाच्या शापामुळं हिमालयाच्या उंच पर्वतावरती जाऊन पडले. हे दोन्ही पिशाच. चारही बाजूला बर्फ पडलेला होता, थंडगार वारा चाललेला होता.
दोन्हीही पिशाच थंडीनं कुडकुडत होते आणि या थंडीपासून बचाव होण्यासाठी म्हणजे आसरा घेण्यासाठी दोघे एका गुहेमध्ये गेले. माल्यवान त्या ठिकाणी बोलू लागला की काय असं घोर पाप केलं आहे की आम्हाला पिशाच योनीमध्ये या पृथ्वीतलावरती यावं लागलं आणि इंद्रदेवानं आम्हाला शाप दिला. त्या ठिकाणी खाण्यासाठी काही नव्हतं, थंडीच्यामुळं झोप लागत नव्हती. आणि माल्यवान यानं पुष्पवतीला सांगितलं की आता आपल्याला एकच उपाय आहे की भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण. आणि माल्यवाननी ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, दोन्ही पिशाच्यांनी हे भगवंताचं नामस्मरण त्या ठिकाणी चालू केलं. रात्रभर दोघे हे जागले आणि हे भगवंताचं नामस्मरण या दोन्ही पिशाच्याने केलं. रात्र उजाडली आणि भगवंताच्या कृपेनं पिशाच शरीरातून मुक्तता झाली. कारण हा योगायोग होता की तो दिवस होता जया एकादशीचा आणि ह्या जया एकादशीचं व्रत या दोन्ही पिशाच्याकडून घडलं. बघा, आकाशातून पुष्पवृष्टी झाली आणि भगवंताच्या कृपेनं स्वर्गातून एक दिव्य विमान कानी आलं आणि या दोन्ही पिशाच्यांना बघा दैवरूपी शरीर, पहिलं शरीर त्या दोघांनाही मिळालं आणि या स्वर्गातून आलेल्या त्या विमानामध्ये बसून हे दोघेही माल्यवान आणि पुष्पवती ही दोघी स्वर्गात गेले. आता स्वर्गात गेल्यानंतर इंद्रदेवानं पाहिलं की या माल्यवानला आणि या पुष्पवतीला तर मी शाप दिलता पिशाच होण्याचा, आणि एवढ्या लवकर हे कसे आले परत. इंद्रदेवाच्या समोर दोघेही गेले, नतमस्तक झाले. त्यावेळी इंद्रदेवानं त्यांना आश्चर्यतेने अगदी विचारलं, अरे मी तुम्हाला तर शाप दिला होता की या शापातून शेकडो वर्ष तुमची मुक्तता नव्हती आणि तुम्ही एवढ्या लवकर स्वर्गात परत आला, हे दिव्य शरीर तुम्हाला परत मिळालं कसं हे तुम्ही मला सांगा. आणि माल्यवान त्या ठिकाणी इंद्रदेवाला सांगू लागला की हे देवराजा, भूत पिशाच्च योनीमध्ये जाल असा तुम्ही आम्हाला शाप दिला आणि त्या शापाप्रमाणे आम्ही हिमालयावरती जाऊन पडलो. ज्या गुहेमध्ये आम्ही बसलो, थंडीनं कुडकुडत होतो, तो दिवस होता जया एकादशीचा आणि या जया एकादशीच्या दिवशी आम्ही काही खाल्लं नाही. भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण केलं रातभर आम्ही, आणि त्या भगवत कृपेनं भूत पिशाच्च योनीमधून आमची मुक्तता झाली आणि हे परत दिव्य शरीर मिळालं. इंद्रदेवाला फार आनंद झाला की तुम्ही दोघांनी भूत पिशाच्च योनीमध्ये असताना सुद्धा भगवंताचं तुम्ही नामस्मरण केलं प्रामाणिकपणे, हा त्या ठिकाणी विश्वास तुम्ही दाखवला.
आणि त्यामुळं मी तुम्हाला आता स्वर्गात परत जागा देतो तुमची. आणि इंद्रदेवान या माल्यवान पुष्पवतीला परत जागा दिली त्या ठिकाणी. तर मित्रांनो, अशा प्रकारे या एकादशीला भयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. मनातील भय निघून जाणारी एकादशी. जो कोणी व्यक्ती जया एकादशीचं व्रत करेल अगदी मनापासून, अगदी मनापासून, त्याच्या मनातली इच्छा सगळी पूर्ण करणार प्रत्यक्षात भगवान. हजारो यज्ञांचं फळ या एकादशीचं व्रत केल्याने मिळतं बघा. जसं माल्यवान आणि या पुष्पवतीला भूतपिशाच योनीतून मुक्तता झाली बघा, तशी तुमच्या मनातील सगळी इच्छा पूर्ण होईल. एकादशीचं व्रत फक्त मनापासून करा. प्रत्यक्षात भगवंतानं सांगितलं की जो कोणी या जया एकादशीचं व्रत करील त्याला भूतपिशाचे योनी कधीच मिळणार नाही बघा. तुमच्या जीवनातील अंधार निघून जाईल. फक्त विश्वासानंही व्रत करा. आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय अशी कमेंट जरूर करा, विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.